मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
अरे सुमितला सुमितला.
अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो काय? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. तू कुठं बजरंग आहे? तू तर लगेच हनुमानाला स्वतःला समजायला लागला. तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखव. तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण तसं आमच्या मशीनमध्ये पण त्यावशी बटणं दाबा, कचा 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 कचा.